खेळायला कशी होती लक्ष्मण वडार?
हार्ड एक नंबर साहेब.
एकदम हार्ड
आज तुम्हाला सांगू, पोलादासारखं दंड देतो.
पोलादासारखं आणि पहिला ठेवणारच नाही असं भरपूर
हो हो ठेवणारच नाही लागेल. निकाल म्हणजे निकालच कुस्ती साहेब.
एवढं एवढं जबरदस्त
अगदी करंट लक्षात ठेवा.
लक्ष्मण वडार ना.
होय, ठोकावर मारला की खाली पाटाला बसवला लक्षात ठेवा.
जय हिंद. आज आपण महाराष्ट्र चॅम्पियन मारुती पाटील यांच्याजवळ आलेलो आहे, जे डबल महाराष्ट्र केसरी लक्ष्मण वडार यांच्याबरोबर राहिलेले. आणि मी ज्यावेळी मुलाखती घेतो त्यावेळी मला बऱ्याच लोकांचं हे कमेंट्स येतं की लक्ष्मण वडार यांची माहिती विचारा, लक्ष्मण वडार यांची माहिती विचारा. तर लक्ष्मण वडार यांच्या बरोबर राहिलेले पैलवान म्हणजे पैलवान मारुती पाटील, महाराष्ट्र चॅम्पियन, काळामाम तालीममध्ये सराव केलेला आहे आणि वस्ताद त्यांचे रंगराव कळंत्रे राहिलेले आहेत, मल्लू माळी राहिलेले आहेत, असे बरेच वस्ताद राहिले आहेत आणि लक्ष्मण वडार यांच्याबरोबर राहण्याचा योग सुद्धा यांना आलेला आहे. मामा नमस्कार.
नमस्कार.
मला लक्ष्मण वडार यांचं जरा पहिली माहिती जरा सांगा. काळामाम तालमीमध्ये पहिल्यांदा ज्यावेळी लक्ष्मण वडार सराव करत होते, कशा पद्धतीने करत होते, काय करत होते?
सांगतोय का, पहिले त्यांचं वडील की ज्योतिबाच्या डोंगरा मला वाटते दगडं फोडायला जायचं.
हम्म. वडील बर.
मग ते दगडं फिरून काय पैसे मिळेल.
हम्म.
लक्ष्मण वडार शायकुलीनं कोल्हापूरला काळ्या तालमीत खेळायचे कायम शायकुलीनं.
हम्म. कायम. मग घरची परिस्थिती पूर्ण बेताची.
अगदी अगदी बेकार होते लक्ष.
बर बर.
त्यानंतर तुम्हाला सांगतो एक मिनिट, मला वाटतं साधारण त्यांची प्रगती अशी इकडे तिकडे खेळून झाल्यानंतर काय की त्याच्या वडिलांची इच्छा होती की कायम तालमीत ठेवायचाच.
वडिलांची इच्छा होती.
होय, मग ते कायम तालमीत मला वाटते त्यांनी मला वाटते ठेवलं.
बर. हम्म.
नाव नाव नावाला त्यांची कुस्त्या करीत त्यांनी मला वाटते प्रगती चांगली केली लक्षात ठेवा त्यांनी.
लक्ष्मण वडार खेळायला कशी होती लक्ष्मण वडार?
हो, हार्ड एक नंबर साहेब.
एकदम हार्ड
आज तुम्हाला सांगू, पोलादासारखं दंड देतो.
पोलादासारखं आणि पहिला ठेवणारच नाही असं भरपूर
हो हो ठेवणारच नाही लागेल. निकाल म्हणजे निकालच कुस्ती साहेब.
एवढं एवढं जबरदस्त
अगदी करंट लक्षात ठेवा.
लक्ष्मण वडार ना.
होय, ठोकावर मारला की खाली पाटाला बसवला लक्षात ठेवा.
ओढ ठोका मारल्या मारला हा,
मानव मारणार असा आणि पाटाला बसवणार लक्षात ठेवा.
आणि लगेच निर्णय निकाल.
निर्णय निर्णय
त्यांचा डाव आवडीचा कोणता डाव होता?
डाव मला वाटते तुम्हाला सांगतो धोबी लावायचा किंवा
पटकाडीचा.
पटकाटीचा किस्सा वडीचा.
लक्ष्मण वडार गिसा डाव बऱ्याच गोष्टी त्यांनी जिंकलेल्या.
हा, बरे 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 बरे.
मग त्यांना महाराज केसरीला जाण्याच्या वेळी योगाला त्यावेळी कसं कशा पद्धतीने गेले ते महाराज केसरीला?
महाराष्ट्र केसरीला कसं झालं माहिती आहे, तिचं नाव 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 बोजा वाढला पुन्हा लक्ष्मण वडाराचा.
हम्म. हम्म.
आणि की तालीम संघवाले म्हणजे लक्ष्मण वडारला की महाराष्ट्र केसरीला घालूया काय गेल्यानंतर पहिल्याच वर्षी तुम्हाला सांगतो, आणि पहिल्याच वर्षी गेल्यानंतर पहिल्याच वर्षी महाराष्ट्र केसरी झाला.
हा. हम्म. एकोणीशे एकाहत्तरला.
हो, त्यानंतर मला वाटते दुसऱ्या वर्षी डबल महाराष्ट्र केसरी झाला.
हा, लगेच दुसऱ्या वर्षी पण लगेच झालं.
हो हो, डबल महाराष्ट्र केसरी झाला.
मग दोन वेळा त्यांना चान्स मिळाला.
हो हो हो,
मग त्यांच्या ज्या गदा मिळाल्या त्या गदांचं काय झालं हो पुढं?
सांगतोय काय तुम्हाला, काही ह्याच्यामुळे ते जरा नाराज होते लक्षात ठेवा लक्ष्मण वडार काय मी काहीतरी त्यांचं प्रकरण झालं असेल.
हा हा बरोबर.
त्यानंतर ते मला वाटते पैलवानकी त्यांनी बंद केली आणि त्यांचं लगीन झालं.
हम्म.
लगीन झाल्यानंतर तुम्हाला सांगतो एक मिनिट, खाय परिस्थिती, वडील वारलेत, त्याचा भाऊ एक अण्णा म्हणून होता लक्षात ठेवा, मुंबईला पोलीस पी साहेब म्हणून होता लक्षात ठेवा.
हम्म. हम्म हम्म हम्म.
काय तो काय पैसे पैसे पाठवत नव्हता लक्षात ठेवा.
हम्म.
त्यांची परिस्थिती जरा नाव नाव जरा हिचा खागावला झाल्यानंतर की नाही की लक्ष्मण वडारनं गद्दा की दोन ते घाणवं ठेवले बँकेत.
बर.
काय सोडवाईल सोडवाईल म्हणले लक्षात ठेवा. आणि तिची नाव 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 परिस्थिती अगदी हे झाली,
खराब झाली.
खराब झाली. खराब झाल्यानंतर मला वाटते गद्दा सोडू चालली नाही काही नाही लक्षात ठेवायचं. मग असंच सगळे मला वाटते पैलवान गणपतराव आंधळकर, दादू चौगुले, तिथनं मला वाटते खेडकर पैलवान, दिनाथ सिंह, रंगभाऊ, हे असे सगळे मला तालीम संघात सकाळी बसायचे.
हं. हं. हं.
मग विषय निघाला की सगळ्यांचं चांगलं आहे, सगळ्या पैलवानांचं, की दादू चौगुले, महिपती केसरी, हे सगळ्यांना चांगलं आहे.
होय.
चर्चा झाल्यानंतर म्हणले की सगळ्यांना चांगला म्हणते बरोबर, युवराज पाटील म्हणले लक्षात ठेवा.
हं.
एवढा मोठा पैलवान डबल महाराष्ट्र केसरी ज्योतिबाच्या डोंगरावर दगड फोडायला जातो लक्ष्मण वडार.
दगड लक्ष्मी वडार. बर.
तुम्ही म्हणता बरोबर सगळ्यांना चांगला आहे, तर त्या लागोपाठ आणणारा पैलवान आणि करंट पैलवान आणि त्याचं म्हटलं असं असं झालंय, तुम्ही त्यांच्यासाठी काहीतरी बघा.
हं. हं.
मग बघा म्हणल्यानंतर साहेब तुम्हाला सांगते मी, आमचे बस होतं रंगभाऊ बी असायचे तिथं.
हं.
मग रंगभाऊनी मला वाटते आमच्या काळ्या तालमीच्या बुश्या दुकानात ते फोन करून मला बोलवून घेतलं.
हं.
मग ते राजू इंगळे आल्याने मला असं की मला मला तुम्हाला मारतो मा तालीम संघाला फोन आला, म्हणून काय भानगड मला ते काय समजा.
हं. हं.
खाली गेल्यानंतर रंगभाऊ म्हटलं असं की लक्ष्मणराव जाऊन घेऊन या पाहिजे सकाळी सातला.
हं. हं.
काय लक्ष्मणराव मला वाटते आठ साडेआठच्या दरम्यान जायचं होते.
हं. काय करायला?
मग ज्योतिबा डोंगरा खडं पडायला.
दगड फोडायला.
हा मग बसून मी गेलो.
हां.
मी बा मी बापून म्हणलो माझी आणि तिची साधारण मुलाखत एवढी नाही.
हं.
मुलाखत लागली म्हणजे दिनकर मानेच्या घरात जा म्हणले लक्षात ठेवायचं, आणि ती इटूचा इटूचाला घेऊन जा म्हणले तिथं.
हं.
मग बसून उतरलो नाही, दिनकर मानेच्या घरात गेलो नाही, इट्टूचाला घेऊन गेलो असं. तर मग इट्टूचा मला म्हणतात काय भानगड, तर म्हटलं मला काय माहिती नाही काय नाही, तालीम संघाचं बोलले. मग बोलले म्हटल्यानंतर मला वाटते त्यांच्या मला वाटते घरात गेलो तर घरात गेल्यानंतर एक पाऊल आत आणि एक पाऊल बाहेर, मला वाटते सुटकी अशी खांद्या होती आणि मला म्हणजे ज्योतिबा डोंगरा निघाला तास.
हं. दगड फोडायला.
होय म्हणलं मामा तुम्हाला म्हटलो की बा तालीम संघात बोलले तर का, तर म्हणून मला का माहीत नाही म्हणलं.
हं. हं.
मग आता त्याच म्हटलं लक्षात ठेवायचं, जाताना तर बसला तरी पैसे नको म्हटलं, त्याची मालकीनला शेजारच्या घरात पैसे मागून लावून दिले हो, जाऊन घेऊन जा म्हणून असं.
हं. हं.
मी दहा पंधरा मिनटं वाट बघितली, आले नाही काय नाही, ते नंतर आले.
हं.
आल्यानंतर मग माही ते आपल्या भाषेमध्ये त्यांनी विचारलं असं तरी मी ती म्हणली यांडीला.
हं. हं.
मी म्हटलं पैसे पैसे मागायला लावून दिलेला असणार म्हणून लक्षात ठेवा, यायला परिस्थिती म्हणलं गरीब आहे, उगाच म्हटलं तालीम संघानं दिल्या चला मग मी घालतो चला म्हणून त्याने मला वाटते घेऊन आलो.
हां, हां. हं.
तर पैसे ते साहेब माझं होतं.
त्यावेळी?
होय सगळे पैसे मला वाटते खुराकाला मला वाटते मीच घातले मागणी.
बरं. हां. हां, बरं. मग परत?
परत मग मला वाटते तालीम संघात गेल्यानंतर आड्याला मला ते सोन्यामारती मला वाटते चौकात उतारलो आणि तिथून मला रिक्षाने गेलो आम्ही आणि तालीम संघाच्या आड्याला आम्ही उतारलो आणि मग तालीम संघात गेलो.
हं.
तिथं गेल्यानंतर सगळे पैलवान होतं, दादू चौगुले, शिरपत कांदाळे, पूर्ण पैलवान बसलेलो होते तिथं.
हं.
मग गेले तर आम्हाला ते लक्ष्मण गेल्यानंतर बाळगावकडच्या मग पाया पडले असं. तर मग म्हटले तर लक्ष्मण आम्ही एक विचार असा केला आहे की रिक्षा घेऊन तुला तू कोल्हापुरात द्यायची चालवायला आणि तू भाडं मारशील नाही, संध्याकाळी घेऊन जाशील म्हणजे गावाला रिक्षा आणि उद्या सकाळी येशील.
हं. हं. बरोबर.
त्यांच्या मनात काय आलं कुणाला आणि परमिशन कशी भावना दिली कुणाला.
हं.
तर म्हणले दादा एवढा मोठा पैलवान डबल महाराष्ट्र केसरी मी आणि कोण बी पॅशन देणार आणि इकडे चल आणि तिकडे चल म्हणणार पैलवानकीची मी आबरू नका म्हणले लक्षात ठेवा.
बरं.
ही ही तर माझी इच्छा आहे म्हणली, मग तुमचं मत काय सांगा म्हणले. मग राहून दे म्हणले बाबा. तिच्या मनात काय आलं कोणाला, तुम्हाला तो बलराम पवार आणि आर के पवार महापौर होते.
हं.
लाल दिवाची गाडी दोन मिनिटात बालदादांना फोन केल्यानंतर आली लक्षात ठेवा.
हं.
आणि बलराम पवार सांगितलं लक्षात ठेवा लक्ष्मण वडारला नगरपालिकेच्या शाळेवर शिपाई म्हणून तुम्ही ऑर्डर काढायची.
हं. बर.
ती मला ते बलराम पवार ती कबूल झाली. आणि दोन तीन दिवसांनी लगेच मला वाटतं तालीम सांगा फोन करून म्हणले लक्ष्मणरावला घेऊन या जाऊ म्हणले.
हं.
आणि आणायला मीच गेलो परत. आणि परत आणून येऊन मला वाटते ते शाखेत फुलेवाडल्या शाखा आहे तिथे त्याने आणून मला वाटते शाळेत दावलं काय, तिथनं आणून मला वाटते तालीमीत आम्ही आलो लक्ष ठेवायचं.
हं. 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 हं.
मग आम्हाला बोललो थांबा आता पाच वाजता थंडाई पिऊन जावं म्हणलं लक्ष ठेवायचं.
हं.
थांबले थंडाई मला वाटते पाच वाजता प्याले आणि सहाशे बसून मला वाटते गावाकडे गेले गेले.
गेले. मग त्यांची तीही परिस्थिती. मला सांगा, त्या गदा जर आता आम्हाला घ्यायच्या म्हटलं तर मिळू शकतील का त्या गदा बँकेत वगैरे? कुठल्या बँकेत होत्या वगैरे काय माहित आहे का तुम्हाला?
ते काय मला माहिती नाही नाही नाही.
त्या बँकेतलं काय माहित नाही. बरं, मला एक सांगा, त्यांचे वडील होते का त्यावेळी महाराष्ट्र केसरी झाले त्यावेळी लक्ष्मी वडार
तर होते की हो या वक्ताला मला वाटते फेटा फेकायचं वर लक्ष ठेवायचं.
महाराष्ट्र केसरी झाल्या?
खासबाग मैदान टाळ्या किती बाजू होती माहिती आहे का त्याच्या कुस्ती झाल्या झाल्या त्याचा बाजा फेटा वर फेकणार लक्ष ठेवायचं वर.
हां. हां. लक्ष्मी वडाराचा आणि भरपूर चांगल्या चांगल्या पैलवानावर कुस्त्या खेळल्या.
हो हो चांगल्या चांगल्या लक्ष ठेवायचं.
मैदानात खे- तालमीत खेळायला सुद्धा एकदम काटक असं तालमीत चुटकीनं दगड फोडलेली, त्यामुळे दंड मजबूत झालेलं.
एकदम हार्ड दगड फोडले. अहो दंड अगदी खणखणीत असायचं, तुम्हाला काय सांगू.
आणि त्यावेळी त्यांच्यावर जोडीला जोड कोण द्यायचं त्यावेळी? रामा माने वगैरे?
राम रामाने कमी होता लक्षात ठेवायचं.
हां.
अहो तुम्हाला सांगतो बंडाबा रेठेकर, विष्णू माने ही गँग सगळं असायचं.
हं. विष्णू हा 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 विष्णू माने आहेत का हो जिवंत?
तुकाराम वाखरेकर वारले.
वारले?
कोल्हापूरचा हुकुमेका म्हणून प्रसिद्ध होता लक्षात ठेवायचं.
विष्णू माने केरल्याचाच ना?
हो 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 त्यांची भाऊ मला ते नारायण माने ती सगळी वारली लक्षात ठेवा.
त्यांचे भाऊ कोण नाही आता त्यांच्या घरात?
कोणी नाही.
आता कोणता परिवार, त्यांचे मुलं बाळ
मुलं बाळ ती बी मला वाटते ते दोघं जण पोरं होती ती बी वारली.
असं झालं काय?
हो
मला त्यांना भेटायचं होतं, कारण मला जाईल त्या मुलाखती विष्णू मानेंचं नाव सुद्धा घेतलं जातं, कोल्हापूरचा हुकमी एक्का म्हणून विष्णू माने.
हो हो हो.
बरं, मला एक सांगा, लक्ष्मी वडारांचं शेवटचं दिवस कसे झाले तो? काय झालं काय?
शेवटचा दिवस म्हणजे कसं झालं तुम्हाला सांगते, म्हणजे युवराज पाटील आणि ते दोघंजण मला वाटते मुंबईला गेले.
हम्म. बर.
म्हणजे मला वाटते मैदान होतं,
बर. हां.
मैदान होते आणि मैदान करून झाल्यानंतर मामा म्हणले राहूया.
कोण? लक्ष्मण वडार. हं.
होय, मग कुणाला? युवराज पाटलाला.
हं.
नाही म्हणले जाय पाहिजे, माझं काम आहे असं तसं म्हणले. आणि येताना मला वाटते गाडीचा ॲक्सिडेंट झाला, ते त्यात मला वाटते युवराज पाटील गेले, लक्ष्मण राहिले लक्ष ठेवायचं, थोडे दिवस जगले आणि त्यानंतर बायको बी तिची वारली लक्ष्मण वडाराची, मागणी एकलाच होता लक्ष ठेवायचं.
झाला. हं. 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 हं.
कुठं नाहणीच आंघोळ करताना जाताना मला वाटते पडला वाटतं ते खलासच झाला.
लक्ष्मण वडार. मग हे त्यांचा इतिहास आहे.
इतिहास
पण तसा खेळायला पैलवान चांगला संस्कारिक कसा होता हो संस्काराला?
अगदी अगदी हा बोला एक नंबर, विनोद एक नंबर, हे एक नंबर साहेब.
बोलायला बिलायला विनोद होता? कॉमेडी करणार?
मज्जा जर जर करायची असली की नाही
हा. मग एकाने किस्सा सांगा की एकाने त्यांच्या आठवणीला, त्यांच्या एखाद्या काय त्यांनी अशी मजा केलेली.
माझ्या लग्नात होता तो आठ दिवस इथं, फोटो आहेत की मला वाटते, फोटो काढले ते नव
बर. हा, हे फोटो आहे ना मधी लक्ष्मी वडारच आहे. हा,
लग्नाचं फोटो काढलेला आहेत की त्या फोटोत.
त्या पण फोटोत आहे. बरं हा बरं.
हा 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 मजा काय विनोद अगदी
मग काय मजा काय करायचं काहीतरी खायला पण दणकट असणार.
दणकट दणकट दणकट
खायला बसला की असं भाकरी बिकरी दाबून खाणार,
हे हाय गे नाही लक्षात ठेवायचं.
एवढा जबरदस्त.
हो हो हो
मग हे फोटो तुमचा कधीच आहे? फार जुना फोटो आहे तुमचा या
ही तारीख मांडलेली होय.
एकोणीसशे शहाऐंशीचा फोटो आहे. मग तुम्ही ह्या साईडला इकडे साईडला.
हे मी हे लक्ष्मण वडार आणि संभाजी किरुळकर कुठेतरी ते चांगला होता, एक नंबर कलेजिंग मारत होता.
हा हा, चांगला पैलवान. मग लक्ष्मी वडाराचा तुमचा मित्र म्हणजे तुम्ही फार भाग्य, तुम्ही भाग्यवान म्हणजे महाराष्ट्र केसरी तुमचा मित्र होता.
खास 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 हो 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 मी तर नऊ मराठी केसरी झालेली पैलवानाची मला वाटते ओळख होती लक्षात ठेवायची, मारुती मानाची ओळख होती लक्षात ठेवायचं.
आणि सगळे हा हा बर.
सांगतोय का जुनं पैलवान जे खेळल्यालं खासा पाहुणा मैदान असलं की कुठलं पोरगं चांगलं खेळतंय त्याकडे मला वाटते बघितले
हा बरोबर.
आणि त्याला बोलवून मला वाटते तो पाच रुपये असणार, दहा रुपये असणार किंवा हे असणार देते दिल तिकडे मारुती माने दिलतंय, मला वाटते गणपतराव आंधळकरांनी दिलतंय, ते दिनांत शेण दिलतंय, दिल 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 बस का देऊन कधी नाही म्हणायला लक्षात ठेवा, बरोबर का.
तुम्हाला कधी दिलतं का कोणी कुठल्या पहिलवान? हा दिलतं. तुमची कुस्ती कोणाकोणाबरोबर झाली का? चांगल्या नामांकित पैलवानाबरोबर झाली एखाद्या?
विलास चौगले इस्पुरीचा एक चांगला पैलवान, त्याला एक मारलं लक्षात ठेवायचं.
हा चांगला पैलवान.
तुम्हाला सांगतो मोतीबा तालमीत मला वाटते तिकडली मला वाटते कर्नाटकात होतील त्याच्याने मला वाटतं बऱ्याच जणांनी मारले
बर, म्हणजे चांगलं तुम्ही कुस्ती खेळला.
चांगल्या चांगल्या चांगल्या
महाराज चॅम्पियन तुम्ही किती किती साली झाला?
एकोणीसशे सत्याहत्तरला.
सत्याला महाराज चॅम्पियन झाला.
हा हा
अरे वा. मग आज तुम्ही लक्ष्मी वडार यांची माहिती तुम्हाला मी ह्यासाठी विचारली कारण मला भरपूर लोकांचे कमेंट्स येतात की लक्ष्मी वडारांची माहिती विचारा. मग समजा त्या गदा जर माहिती करून घ्यायचं तर कुठून मला माहिती होऊ शकते का? तुमच्या सांगू शकता का तुम्ही गदा कुठं आहे वगैरे?
मग आता एक तुम्हाला सांगू मिनिट, मी चर्चा करून तुम्हाला एक दोन दिवसात फोन करतो.
चालतंय सर, चालतंय चालतंय. हे सांगा, आज महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान मारुती पाटील यांच्याजवळ आलो बाचणी या ठिकाणी. लक्ष्मण वडार यांच्याबरोबर राहिलेले जे डब्बल महाराष्ट्र केसरी एकोणीसशे एकाहत्तर बहात्तर सलग दोन वेळा कोल्हापूरला गदा घेऊन येणारा पैलवान म्हणजे पैलवान लक्ष्मण वडार. त्या लक्ष्मण वडारांच्या बरोबर राहिले, त्यांचे संस्कार फार चांगले. एक गरीब पैलवान, आयुष्यभर दगड फोडण्याचं कार्य केलेला महाराष्ट्र केसरी आणि अंत हा त्यांचा अपघाती झाला. आणि अपघाती अंतानंतर एक कोल्हापूरचं नाव ज्या व्यक्तीने गाजवलं, जे वादळ होतं ते वादळ तिथं थांबलं, असे पैलवान म्हणजे पैलवान लक्ष्मण वडार यांचा विचार किंवा त्यांची आठवण जिवंत करण्याचं कार्य जर कोणी केलं असेल तर पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन मारुती पाटील यांनी केलं. त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.